हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण फोर टक्स ब्लाऊजचं स्टिचिंग कसं करायचं ते पाहणार आहोत. आता मी ते चौतीस साईज फोर टक ब्लाऊजचं कटिंग करून घेतलेलं आहे. तर आपण मेजरमेंट पाहून घेऊया अगोदर. बऱ्याच वेळा काय होतं की फोर टक्स ब्लाऊज शिवल्यानंतर चेस्टमध्ये टाईट होतो आणि कमरेमध्ये सैल होतो, पण हे होऊ नये यासाठी मेजरमेंट कसं टाकायचं ते पाहूया. आता इथे चौतीस इंच चेस्ट आहे, चौतीसचा चौथा साडेआठ प्लस दीड इंच शिलाई मार्जिन आणि प्लस पाऊण इंच एक्स्ट्रा चेस्टमध्ये सोडायचं आहे. जो आपण चेस्टमध्ये टक्स मारतो त्यासाठी हा पाऊण इंच असतो. आता कंबर इथे साडेसात इंच, एक इंच टक्ससाठी दीड इंच शिलाई मार्जिन आणि हे जे काही सव्वा इंच आहे हा जो खालचा टक्स मारणार आहोत त्यासाठी, म्हणजे वरती पाऊण इंच आणि खालच्या बाजूने सव्वा इंच किंवा दीड इंच जर एक्स्ट्राचं मार्जिन सोडून ब्लाऊजचं कटिंग केलं तर कधीही ब्लाऊज चेस्टमध्ये टाईट होणार नाही. आता हे पाहू शकता आपण इथे मेन बस्टचं माप कुठे घ्यायचं, तर आता चौतीस साईज चेस्ट आहे तर इथे इथे घ्यायचं आहे नऊ इंचावरती, कारण साडेआठ इंच चेस्टचं माप आणि खाली अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा जातं, प्लस त्या मेन फुल बस्ट पॉईंटपासून खाली एक इंचावर मार्किंग करायचं आहे आणि तिथून खाली टक्स घ्यायचा आहे. हे पहा इथे, आणि बटनाच्या बाजूकडून साडेतीन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हा टक्स आपला पूर्ण झाला. आता त्या मेन टक्सपासून इकडे बटनाच्या बाजूकडे एक दीड इंचावरती टक्स घ्यायचा आहे. आता दोन्ही बाजूने दीड दीड इंचावर घेतले तर वरच्या बाजूने अडीच इंचावर घ्यायचा आहे आणि हे टक्स अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहेत. या बाजूने साडेतीन इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे आणि या बाजूने जो स आपण खालचा जो पाऊण इंचाचा भाग वाढवला आहे त्यापासून दीड इंच वरती ठेवायचा आहे. आता हे मार्किंग करून झाल्यानंतर आता दोन्ही पॅटर्नवरती परत मार्किंग करण्यापेक्षा अशा पद्धतीने हा पॅटर्न या पॅटर्नवरती ठेवून थोडंसं प्रेस करायचं आहे. आपण जर चॉकच्या साहाय्याने मार्किंग केलं असेल तर हे मार्किंग दुसऱ्या पार्टवरती आहे असं ओढलं जातं, तेच थोडंसं डार्क करून घ्यायचं आणि मग यावरती शिलाई मारून टक्स पूर्ण करून घ्यायचे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता इथे आपण पहिला टक्स मारून घेऊया. तर खाली टक्स किती मारायचं तर पाऊण इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे टक्स मारताना, दोन्ही बाजूने पाऊण पाऊण इंच म्हणजे सव्वा इंचाचा हा टक्स आपला पूर्ण होऊन जातो. हे पाहू शकता अशा पद्धतीने हा टक्स आपण जो खाली फुल बस्टच्या खाली एक इंच मार्जिन घेतलेला आहे तिथपर्यंत हा टक्स व्यवस्थित असा मारून घ्यायचा आहे.
आता हा टक्स मारून झाला की आपण बटन पट्टी किंवा आय पट्टीच्या बाजूकडचा जो टक्स आहे तो मारायचा. या बाजूने मात्र बटन पट्टीच्या बाजूकडून एक क्वार्टर इंचच कापड दुमडून घ्यायचं आहे आणि फुल बस्टच्या बाजूला निमुळती अशी शिलाई मारून घ्यायची आहे. मी तुम्हाला झूम करून दाखव. हे पहा, अशा पद्धतीने इकडच्या बाजूने क्वार्टर इंच आणि फुल बस्टच्या बाजूने एकदम किनाऱ्यावरती निमुळती बाजू शिलाई मारायची आहे. आता चेस्टचं पण आर्महोलच्या बाजूने जो टक्स आहे तोही सेम त्याच पद्धतीने मारून घ्यायचा आहे. आर्महोलच्या बाजूकडून वरच्या बाजूने क्वार्टर इंच आणि जो सेंटर आहे तिथे निमुळता असाच टक्स मारून घ्यायचा आहे. हे पाहू शकता. आता हे कट करून घ्यायचं आहे धागा. आता हा इकडचा जो एक टक्स राहिलेला आहे फिटिंगच्या बाजूकडचा तो टक्स मारून घ्यायचा आहे. आता फिटिंगच्या बाजूकडून थोडं एक्स्ट्राचं कापड घ्यायचं आहे, कारण आपण कटिंगमध्ये खालच्या बाजूने पाऊण इंच मार्जिन सोडलेला आहे आणि टीप मारत घ्यायची आहे. फुल बस्टच्या बाजूकडून निमुळती. हे पाहू शकता, अशा पद्धतीने किती छान असा बस्ट आलेला आहे आणि पफ पण किती छान आलेला आहे पाहू शकता. आपण वरच्या बाजूने पाहूया. हे पहा, किती छान असा व्यवस्थित फोर टक्सला पफ पण येतो आणि कुठेही ब्लाऊज फिटिंग होत नाही. आता सेम दुसऱ्या बाजूचंही टक्सचं जे मार्किंग आहे ते दुसऱ्या बाजूचंही सेम त्याच पद्धतीने खालच्या बाजूने क्वार्टर सॉरी खालच्या बाजूने दोन्ही बाजूने पाऊण पाऊण इंच घ्यायचं आहे. बटन पट्टीच्या बाजूकडून क्वार्टर इंच आणि आतल्या बाजूने निमुळतं घ्यायचं आहे. आणि हे टक्स मारताना डबल शिलाई मारायची आहे, कारण हे टक्स कमी जास्त होऊ नये आणि घातल्यानंतर त्यावरती ताण पण पडू नये म्हणून यावरती शिलाई मारायची. ब्लाऊज शिवताना कुठलीही शिलाई सिंगल न मारता डबल शिलाई मारली की ब्लाऊज एकदम व्यवस्थित असा फिनिशिंगसह बसतो आणि जास्त टिकतो पण. त्यामुळे सिंगल शिलाई ब्लाऊज शिवताना कधीच मारायची नाही. कुठलाही ड्रेस कापड काही शिवताना डबल शिलाई मारायची. साधं टक्स जरी असेल तरीही त्याला डबल शिलाई मारली तर टक्स ब्लाऊज फाटेपर्यंत आहे असाच राहतो, शिलाई कुठेही निघत नाही. आता इथे योग पट्टी बनवताना ह्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत, त्यांना खालच्या बाजूने मी शिलाई मारून घेतलेली आहे, पाहू शकता. आता ही जी वरची बाजू आहे ती सुईची बाजू आहे आणि आता हा आपण पॅटर्न घेणार आहोत आणि यावरती ही सुईची बाजू सुईच्या बाजूने ठेवायची अशा पद्धतीने. आणि मग एक अर्धा इंच जे मार्जिन आपण ठेवलेलं होतं शिलाईसाठी त्याच पद्धतीवरती अर्धा इंच मार्जिन घेऊन मग शिलाई मारून घ्यायची आहे. आता हा योगपट्टीचा जो भाग आहे तो असा ओपन करायचा आणि वरचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून बरोबर योगपट्टीच्या सेंटरला घ्यायचा आहे आणि मग दोन्ही एक प-, योगपट्टीचे टोकं एकमेकींवरती व्यवस्थित ठेवून जी वरच्या बाजूने अर्धा इंच मार्जिन घेतलेलं होतं त्याच मार्जिनवरती शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. आता पुढच्या बाजूकडून योगपट्टी बाहेर काढून घ्यायची आहे आणि मग ह्याला सेट करून पाहायचं आहे. पाहू शकता छान योगपट्टी जोडली गेलेली आहे. आता खालच्या बाजूने आपण सिंगल शिलाई मारली होती, त्यामुळे वरच्या बाजूने आपण याच्या किनारीवरती एक दापटीप मारून घेऊया, म्हणजे शिलाई व्यवस्थित पॅक होऊन जाईल. पाहू शकता एक पार्ट तयार झालेला आहे. आता दुसऱ्या पार्टची सेम त्याच पद्धतीने योगपट्टी जोडून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने दुसऱ्या बाजूचंही खालच्या बाजूने जोडला आहे, बरोबर सेंटरला फोल्ड करून घेतला आहे आणि एक अर्धा इंच मार्जिन घेऊन ही योगपट्टी पण जोडून घ्यायची आहे. योगपट्टी बॅक साईडनं फिटिंगच्या बाजूने कधीच बाहेर घ्यायची नाही, तर बटन पट्टीच्या किंवा आय पट्टीच्या बाजूकडूनच बाहेर खेचायची आहे. आणि मग आता ही सिंगल टीप आहे त्यावरती आपण डबल दाबटीप मारून घेणार आहोत. पाहू शकता अशा पद्धतीने आपले दोन्ही पार्ट स्टिचिंग करून झालेले आहेत. आता इथे जर गळा कमी जास्त असेल तर आपण अशा पद्धतीने, अ, खालचं जे आहे टक्स तो कमी जास्त करून गळा व्यवस्थित सेट करून घ्यायचा. पाहू शकता पार्ट तयार आहे. आता आपण इथे बटन पट्टी आय पट्टी जोडणार आहोत. आता इथे दोन पट्ट्या एकसारख्या घ्यायच्या आहेत बटन पट्टीसाठी आणि आय पट्टीसाठी, आणि खालच्या बाजूने एक क्वार्टर इंच, अ, कापड थोडंसं दुमडून घ्यायचं आहे आणि त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपण एक पट्टी जोडूया. आता आपण सगळ्यात आधी जोडणार आहोत आय पट्टी. तर आता आय पट्टी जोडण्यासाठी आपण ही पट्टी वरच्या बाजूने ठेवून जोडायची आहे. ही अशा पद्धतीने ही पट्टी वरच्या बाजूने ठेवून मग दाबटीप मारून घ्यायची आहे. आणि आता ही पट्टी आतमध्ये पूर्ण फोल्ड करून घ्यायची आहे, कारण इथे आपण बटन लावणार आहोत तर त्यासाठी आय बनवणार आहोत. आता ही पट्टी पट्टी एकदा फोल्ड करायची, पुन्हा डबल फोल्ड करून पूर्णच आतमध्ये घ्यायची आहे. ही पट्टी आतल्या बाजूने असेल आणि ही पट्टी मग घेतल्यानंतर खालच्या बाजूने रब करून घ्यायचं, ही पट्टी निघू नये म्हणून. आता वरच्या बाजूने जे काही एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. गळ्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे, थोडं जास्त कमी असेल तर व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. आता आपण इथे बटन बटन पट्टी बनवणार आहोत, तर बटन पट्टीसाठी पट्टी वरच्या बाजूने जोडायची आहे. हे पहा अशा पद्धतीने आतल्या बाजूने ठेवायची आहे आणि मग ह्याला टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येते. आता एक क्वार्टर इंच टीप मारून घेतली की वरच्या बाजूने पुन्हा दाब देऊन घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने ओपन करायचं आहे, मग इथे दाब द्यायचा आहे.
आणि मग ही पट्टी एकदा फोल्ड करायची आणि पुन्हा डबल फोल्ड करून ही आपली बटन पट्टी तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हे पहा, आपले दोन्ही पार्ट बनवून तयार झालेले आहेत. किती सुंदर असं फ्रंट साईडचं स्टिचिंग झालेलं आहे. हा सिंपल ब्लाऊज आहे. हार्डली दहा ते बारा मिनटामध्ये आपलं फ्रंट पार्टचं स्टिचिंग करून झालेलं आहे अशा पद्धतीने. आणि खूप छान असा पफ पण येतो. टक्स व्यवस्थित आले की ब्लाऊजला पफ पण व्यवस्थित येतो आणि सांगितलेल्या पद्धतीने एक्स्ट्राचं मार्जिन सोडलं की चेस्टमध्ये blouse टाईट.